सत्वावजय चिकित्सेचा उपयोग सर्वच वयोगटातील व्यक्तींना होतो. मात्र मी त्याचा वापर जास्त प्रमाणात शाळकरी मुलं आणि तारुण्यात पदार्पण करणाऱ्या मुलांमध्ये केलेला आहे. विचारांवर लक्ष केंद्रित करण्याची क्रिया खरं तर या वयात करणं सोपं नाही असं वाटू शकतं, पण मोठ्या वयाच्या व्यक्तींपेक्षा या वयातल्या मुलांना त्यासाठी ट्रेन करणं हे त्या मानानं सोपं जातं. त्यांची विचार प्रक्रिया ही अंडर कन्स्ट्रक्शन असल्यानं त्याला वळण लावणं हे फार गरजेचं असतं. नुकत्याच झालेल्या वर्ल्ड मेंटल हेल्थ डेची जी यावर्षीची थीम आहे mental wellbeing at work place, तर शाळेतील शाळेतल्या विद्यार्थ्यांना समुपदेशनाचं काम करत असल्यामुळे त्यांच्या दृष्टीने शाळा ही त्यांची वर्क प्लेस आणि मग त्यातील मेंटल वेलबिंग म्हणजे शिक्षकांचं वाटणारं भय किंवा दडपण, त्यानंतर मित्रमैत्रिणींमधले वाद किंवा हेवा वाटणं, तुलना होणं, या सर्वांमधून स्वतःला सिद्ध करणं आणि स्वप्रतिमा चांगली किंवा वाईट तयार होणं हा या व्यक्तिमत्व विकासाला कारणीभूत गोष्टी या ज्या घडत असतात या दिसायला हे सगळं नित्याचं वाटतं किंवा साधं वाटतं, पण प्रत्येकाचं त्याच्याशी डील करणं हे वेगवेगळं असतं. एक उदाहरण मी सांगते. एक बारा वर्षाच्या मुलीचा हा हे इन्सिडन्स आहे. तर या मुलीमध्ये खोटं बोलण्याची आणि लपवालपवी करण्याची फार सवय म्हणजे तयार होत होती, सवय तिला जडत होती किंवा जडली होती असं म्हणूया. तर त्याचं मूळ हे लहानपणापासून सतत सगळीकडे पुढे, मात्र आता अभ्यासाचा आवाका, कॉम्पिटिशन यामुळे स्वतःला सिद्ध करण्यासाठी वेगळे परिश्रम घ्यावे लागायला लागले होते आणि सतत सराव करावा लागायचा. त्याचे तिला श्रम वाटायचे आणि कधी कंटाळा पण यायचा, पण मागे पडू ही भीती वाटायची आणि ती भीती वाढायला लागली होती. आणि त्यातून स्वदुखावला जाऊ नये म्हणून म्हणजे मला हे मी जम मला जमू शकत नाही किंवा मला याची भीती वाटते हे लपवण्याचा, हे झाकण्याचा शॉर्टकट म्हणून खोटं बोलणं ह्या गोष्टीमध्ये त्याचं पर्यवसान झालेलं होतं. तिने स्वतः मान्य केलं आणि मदत मागितली, ह्याचं मला जास्त कौतुक वाटलं. तर दीर्घ श्वसनाचा व्यायाम करून तिच्याशी बोलायला सुरुवात केली. येणारा प्रत्येक विचार तटस्थपणे बघण्याची तिला पद्धत सांगितली. हा व्यायाम तिला लगेच काही कळला नाही आणि त्यामुळे जमला पण नाही. मग वाहत्या पाण्यात तरंगत जाणाऱ्या पानांना एक एक विचार समजून बघण्याची पद्धत सांगितली. ती चटकन तिच्या लक्षात आली. फ्लोईंग लीव्ज ऑन वॉटर, त्याचं व्हिज्युअलायझेशन अशा प्रकारे तिच्याकडून करून घेतलं. त्यानंतर वाहतं पाणी म्हणजे तुझं मन आणि प्रत्येक वाहणाऱ्या पानाबरोबर एक एक विचार पुढे पुढे जात निघून जातो अशी कल्पना करणं हे पण ह्याच्यासाठी तिला ट्रेन केलं, तिला समजावून सांगितलं. एखादं पान कुठल्याशा अडथळ्यामुळे तिथंच राहतं, अडकून पडतं, तो स्टक थॉट हा तुझ्या बाबतीत कुठला आहे तो शोधून काढायचा, असा एक साधारण तिला एक्सरसाइज दिला. कुठल्या अडथळ्यामुळे तो वाहण्याचा थांबला आहे ते शोधण्याचा प्रयत्न केला.
तिने दिलेलं उत्तर असं होतं की सायन्समधले मार्क्स कमी पडलेले आहेत आणि हा विषय मला नीट जमत नाही. आता या अडकलेल्या विचाराला कुठले अडथळे कारणीभूत आहेत ते शोधण्याचा प्रयत्न केला तर इतर विषयांएवढे चांगले मार्क या विषयामध्ये नाहीत बेसिकली, किंवा इतरांएवढे चांगले मार्क नाहीत, या दोन्ही कारणांमुळे तिला त्या तिचं ते मत तयार झालं होतं. तर मग हा अडथळा दूर कसा करायचा? तर आधीच्या आणि आत्ताच्या परीक्षेतले मार्क यातला फरक, आधी अभ्यासाला असलेली प्रकरणं आणि आत्ताची यामध्ये कुठली इंटरेस्टिंग किंवा सोपी वाटली, आणि आकृती असलेली जास्त सोपी वाटली का त्याशिवायची सोपी वाटली, म्हणजे व्हिज्युअल लर्नर आहे की ऑडिटरी लर्नर आहे हे रूल आउट करायला, असे छोटे छोटे मुद्दे समजावत शेवटी इतरांशी किंवा इतर विषयांशी तुलना केल्यामुळे माझी जी स्वप्रतिमा मी तयार केली आहे हे तिला मग कळायला लागलं. आणि मग ती मला ती प्रतिमा माझी तयार केलेली मी स्वतः मला आवडली नाही, चांगली वाटली नाही, म्हणून मी ती झाकण्याचा आटापिटा सुरू केला, हे तिला लक्षात आणून दिलं. तर कागदावर चित्र काढून वाहून जाणारे विचार लिहिणं, अडथळे कुठले ते लिहिणं आणि अडकलेले विचार लिहिणं हा एक्सरसाइज तिच्याकडून ऑन पेपर करून घेतला. दुसऱ्या सेशनमध्ये विचारांना साक्षीपणे बघणं कसं ते तिला आता बऱ्यापैकी जमायला लागलं होतं. त्याचं सातत्य ठेवण्याची गरज लक्षात आणून दिली. मी स्वतःला समजू शकते या विचारानेच तिचा उत्साह वाढत होता आणि काही लपवण्याचा किंवा झाकण्याचा विचार आला तर शरीरातल्या संवेदना त्यावेळी काय असतात हे पुढच्या सेशनमध्ये तिला सांगण्याचा प्रयत्न केला, समजावून सांगितलं. संवेदनांवर लक्ष केंद्रित करण्याचा सराव कसा उपयोगाचा आहे हे पण तिला कळायला लागलं होतं, पटायला लागलं होतं. साधारण तिसऱ्या सेशन नंतर तिचं वागणं जास्त मोकळं, चेहरा जास्त प्रसन्न आणि आत्मविश्वासपूर्ण वाटू लागला होता आणि हा परक फरक तिच्या वर्गशिक्षिकेनेही नोंदवला होता आणि मला सांगितला होता. तर हे एक छोटंसं उदाहरण मी दिलं. अशी नित्याची उदाहरणं आहेत आणि सत्वावजय चिकित्सेचा, साक्षी ध्यानाचा फॉर्मेटिव्ह इयर्समध्ये खूप चांगला उपयोग होतो आहे आणि मी तो करते आहे. सत्वावजय चिकित्सेचा वेलणकर सरांचा जो कोर्स आहे तो मी कोविड कोविड काळामध्ये केला होता आणि तेव्हापासून मलाही स्वतःला वर्तमानात राहण्यासाठी याचा भरपूर उपयोग अजूनही होतो आहे. मी करून घेते स्वतःचाही. एवढं बोलून मी माझं मनोगत इथे थांबवते.